नमस्कार मंडळी, तर आज आपण सर्दी, खोकला, कफ यावरती रामबाण उपाय ठरणारा असा हा बहुगुणकारी काढा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे. तर याच्यासाठी लागणारे साहित्य आपण इथे पाहणार आहोत. सर्वात अगोदर इथे मी दहा ते बारा तुळशीची पानं घेतलेली आहेत. नंतर इथे मी एक चमचाभर बडीशेप घेतलेली आहे. एक इंच अद्रकाचा तुकडा अशा पद्धतीने किसून घेतलेला आहे. दोन तेजपत्ता, तीन लवंगा आणि चार ते पाच मिरी घेतलेल्या आहेत. एक विलायची आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हे सर्व साहित्य वापरून आपल्याला काढा बनवायचा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. काढा बनवण्यासाठी आपल्याला इथे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर एका पातेल्यामध्ये मी अशा पद्धतीने पाणी गरम करून ठेवलेलं आहे. हा काढा आपण तीन जणांसाठी बनवतोय. तर इथे मी चार कप पाणी घेतलेलं आहे. इथे मी सर्वात अगोदर इथे दालचिनीचा तुकडा टाकलेला, नंतर काळे मिरे टाकले, तीन लवंगा पण टाकून घेतलेले आहेत. आणखी काही मी साहित्य पण याच्यामध्ये टाकत आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. नंतर इथे मी एक विलायची ती सोलून टाकली, तेजपत्ता पण टाकून घेतला आणि तुळशीची पाने अशा पद्धतीने तोडून घेतलेली आहेत आणि ती टाकलेली आहेत. नंतर बडीशेप टाकली आणि ते थोडीशी मी चहापत्ती पण ॲड करते आहे, त्याच्यामुळे आपल्या काढ्याला रंग पण छान येतो. तर तुम्ही इथे पाहू शकता, जसजसं हे आपला काढा उकळायला लागला तसा रंग पण याचा छान यायला लागलेला आहे आणि मसाल्यांचा सुगंध पण खूप छान येत आहे. नंतर सर्वात शेवटी इथे मी अद्रक किसून टाकलेला आहे आणि आपला काढा हा चवीला पण थोडासा गोड लागावा त्याच्यासाठी इथे मी गूळ घालून घेतलेला आहे. गूळ घातल्यामुळे आपल्याला काढा प्यायला तो सोपा वाटतो. सर्वात शेवटी इथे मी थोडीशी हळद टाकलेली आहे. तर या काढ्यामध्ये जे काही जिन्नस टाकलेले आहेत ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. असा काढा तुम्ही नेहमी बनवून पिलात तर तुमची प्रतिकारशक्तीसुद्धा वाढेल. तर इथे आपला काढा बनवून तयार झालेला आहे. हा काढा शिजवण्यासाठी मला साधारण दहा मिनिटे लागली. तर एक कप पाणी जास्त याच्यासाठीच टाकलं की ते काढा शिजत असताना थोडंसं पाणी आपलं आटलं जातं. अशा पद्धतीने आपला इथे काढा बनवून तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.